आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या विषयाला आज एक पूर्ण विराम मिळालेला आहे म्हणा किंवा एक नवीन अध्याय जुळलेला आहे. याची प्रतिक्रिया दिग्रसमध्ये देखील उमटलेली आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस शहरामध्ये शिवसैनिकांनी या निर्णयाचं स्वागत करून जल्लोष साजरा केलेला आहे. दिग्रसच्या येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसैनिकांनी एकत्रित येऊन जल्लोष केला.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख Bala Sahab Thakre यांचा, एकनाथजी शिंदे साहेबांचा, संजय भाऊ राठोड यांचा.
या निर्णयाबद्दल भारतीय जनता पार्टी पुसद विभाग जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे यांनी आपली प्रतिक्रिया दिली. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. मागच्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही घडामोडी होत होत्या, विशेष करून एकनाथ शिंदेचं सरकार राहील की जाईल या संदर्भामध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण होतं, कारण की हे प्रकरण, हा जो विषय होता एक वेगळ्या पद्धतीनं राजकीय पटलावर हाताळला चालला होता. शिवसेना नेमकी कोणाची, कोण जाणार, कोणाची सत्ता जाणार या संदर्भामध्ये अनेक चर्चेला उधाण आलं होतं. अशा परिस्थितीमध्ये आजचा जो निकाल लागलेला आहे या संदर्भामध्ये आपलं मत व्यक्त करण्यासाठी आपल्या सोबत आहे भारतीय जनता पार्टी पुसद विभागाचे जिल्हाध्यक्ष महादेव सुपारे. त्यांचे मत या संदर्भामध्ये काय आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार सुपारेजी, आजचा जो एक निकाल लागला राजकीय दृष्टिकोनातून आपलं त्या संदर्भामध्ये काय मत आहे?
या शिवसेनेबाबत जर सांगायचं झालं तर बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देणारा पक्ष हा शिवसेना असूच शकत नाही. जे बाळासाहेबांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार होते, तुम्ही स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी एवढ्या वर्षापासूनची जी नैसर्गिक युती होती ती युती तोडून तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत गेले. बाळासाहेबांना हे अपेक्षितच नव्हतं. जे अपेक्षित नव्हतं, जी अनैसर्गिक युती तुम्ही केली ते तर फळ तुम्हाला भोगावंच लागणार आहे. आणि अशा परिस्थितीत माननीय एकनाथजी शिंदे यांनी जो निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टी सोबत सरकार स्थापन केलं, आज स्थिर सरकार आहे, लोकांच्या समस्या सुटत आहे, शासन आपल्या दारी जात आहे, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी असो, एकनाथजी शिंदे असो, देवेंद्रजी फडणवीस असो किंवा मग अजितदादा पवार असो, यांच्या सहकार्याने हे सरकार समर्थपणे चालू आणि लोकांची सेवा करत आहे. लोकाभिमुख सरकार आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या भावनाबद्दल जर विचार करायचा झाला तर लोक खरी शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची शिवसेना समजतात.
त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
हे जे आता निकाल आला, हे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून म्हणा किंवा आपल्या वैयक्तिक तुमच्या दृष्टिकोनातून हे अपेक्षित होतं का किंवा हे असं होऊ शकतं?
नाही, अपेक्षित न्यायिक प्रक्रिया आहे. पुरावे झाले, त्यानंतर बऱ्याच वेळेस त्यांना बोलावलं, युक्तिवाद झाले, दोघांचे वकील आले, इलेक्शन कमिशनरकडे प्रकरण गेलं, इलेक्शन कमिशननं सभापतीकडे, विधानसभा सभापतीकडे प्रकरण पाठवलं आणि आज त्याची ही जी न्यायिक प्रक्रिया झाली ती न्यायिक प्रक्रिया योग्य आहे असं भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझं मत आहे.
वर्तमान परिस्थितीनुसार आता एकनाथ शिंदेचं सरकार जे आहे हे पूर्ण कार्यकाल आपला करेल?
100% देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं आपला काल पूर्ण करेल, याच्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या मनात काही शंका नाही.
धन्यवाद सुपारेजी. हे होते भारतीय जनता पार्टी पुसद जिल्हा विभागचे अध्यक्ष महादेवजी सुपारे. त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि आगामी जे काही राजकीय वाटचाल आहे हे सक्षमपणे करेल सरकार असं त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. असं असताना देखील राजकीय पातळीवर म्हणजे जे राज्य पातळीवर जे राजकीय घडामोडी होत आहे, भविष्यामध्ये काय होतील या संदर्भामध्ये जे काही अपडेट असेल आम्ही नक्कीच आपल्यापर्यंत.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.